थांबा. जर तुमच्या जीवनात एखादी मोठी शंका असेल किंवा एखाद्या अडचणीचे उत्तर मिळत नसेल, तर हा व्हिडिओ तुम्हाला स्वामींच्या कृपेचा थेट अनुभव देईल. आज आपण कोणताही पाखंड किंवा अंधश्रद्धा नाही, तर थेट तुमच्या अंतर्ज्ञानावर आणि स्वामींच्या दिव्य ऊर्जेवर आधारित एक सत्य प्रयोग करणार आहोत. हा अनुभव पूर्णपणे खरा असेल, कारण तुमचे मनच तुम्हाला अंतिम उत्तर देणार आहे. हा व्हिडिओ लगेच लाईक करा. पूर्ण श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन तयार व्हा. आता हळूच डोळे बंद करा. मनात स्वामी समर्थांचे ध्यान करा. तुमचा जो काही महत्त्वाचा प्रश्न असेल, जी काही शंका असेल, ती स्वामींना स्पष्टपणे विचारा. स्वामी, माझ्या या शंकेबद्दल, उदा. नोकरी, आरोग्य, संबंध, मला तुमचे मार्गदर्शन हवे आहे. आता हळूच डोळे उघडा. तुमच्यासमोर दोन मोती आहेत. हे मोती स्वामींनी तुमच्या अंतर्ज्ञानाला दिलेले संकेत आहेत. कोणत्याही तर्काशिवाय तुमच्या मनाला जो मोती सर्वात आधी, सर्वात जास्त आकर्षित करतो, त्याला स्पर्श करा किंवा मनात तो मोती निवडा. तुमचा निर्णय हा तुमच्या आत्म्याला मिळालेला स्वामींचा प्रतिसाद आहे. निवड झाली? आता ऐका. जर तुमचा स्पर्श मोती क्रमांक 1 ला झाला असेल, हा मोती आशीर्वाद आणि निश्चिततेचे प्रतीक आहे. स्वामींची वाणी स्पष्ट आहे, घाबरू नकोस. तू जो निर्णय घेतला आहेस तो योग्य आहे आणि त्यात तुला नक्कीच यश मिळेल. पुढे जा आणि सेवा व कर्म निष्ठापूर्वक करत राहा. आणि जर तुम्ही मोती क्रमांक 2 निवडला असेल, हा मोती शांतता आणि योग्य वेळेचे प्रतीक आहे. स्वामींचे प्रेमळ मार्गदर्शन आहे, तुझे काम निश्चित होईल, पण थांबणे गरजेचे आहे. धीर धर, लवकरच पुढील 21 दिवसांत तुझ्यासाठी नवीन शुभ संकेत येतील. तुमची परीक्षा घेतली जात आहे. फक्त श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा आणि शांत राहा. तुम्ही स्वतः अनुभव घेतला. स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. आता तुमचा प्रश्न सुटला आहे. तुम्हाला कोणता मोती जास्त आकर्षित करत होता आणि तुम्हाला कोणते उत्तर ऐकू आले? मला कमेंटमध्ये मोती 1 किंवा मोती 2 असे लिहून तुमचा अनुभव नक्की सांगा. हा अनुभव इतरांनाही मिळावा यासाठी शेअर करा आणि अशाच प्रभावी मार्गदर्शनासाठी चॅनलला Subscribe करा.
Shri Swami Samarth.